कवितेचं नाव आहे एक होते झाड. झाडा, आज तुला घट्ट मिठी मारावीशी वाटते. हव ह्या तळपत्या उन्हात तुझ्या कुशीत शिरावेसे वाटते. लहानपणी नोंदवलेला तुझा पत्ता कुठेतरी हरवला आहे. शोधण्यासाठी गुगलने एखादी हिंट किंवा क्लू म्हणे काल पाठवला आहे. शाळेतील मुलांनी पर्यावरण दिन म्युझियममध्ये साजरा केला. झाडा, तुझे रंगरूप पाहण्यासाठी केवढा खटाटोप केला. डायनासोरसारखे एकेकाळी झाडाच्या जंगला तुझे अस्तित्व होते सिद्ध झाले. म्युझियमच्या सहलीने मुलांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. विज्ञानामुळे जग खूप पुढे चालले आहे. पर्यावरण समतोल ही एक अंधश्रद्धा झाली आहे. शोध लावू इच्छिणाऱ्या न्यूटनांची संख्या भरपूर वाढते आहे. पण झाडा, तुझ्या अभावामुळे शोध अपुरा राहिला आहे. सफरचंदाचे नसो, पण एक झाड आणि तिची सावली मिळू दे. शोध नाही तर नाही, किमान मनुष्य प्राणी आणि वसुंधरा जगू दे.